नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळा वाढला आहे, त्यामुळे आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी आज आपण बटरस्कॉच फ्लेवरचं आईस्क्रीम कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथे मी एक कप इतकं दूध घेतलेलं आहे. दूध हे गरम करून थंड करून घेतलेलं आहे. पाव कप इतकी साखर घेतलेली आहे. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर दोन टीस्पून घेतलेली आहे. बटरस्कॉच इसेन्स एक टीस्पून. जर का तुमच्याकडे बटरस्कॉच फ्लेवरची कस्टर्ड पावडर असेल तर इसेन्स वापरायची गरज नाही. मला बाजारामध्ये बटरस्कॉच फ्लेवरची कस्टर्ड पावडर मिळाली नाही म्हणून मी इथे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरत आहे आणि सोबतच बटरस्कॉच फ्लेवरचं इसेन्स सुद्धा. कस्टर्ड पावडरमध्ये आपण थोडंसं दूध काढून घेऊया. ते मी दोन ते तीन चमचे दूध यामध्ये काढून घेते. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडरमध्ये इथे आपण दूध व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये उर्वरित दूध काढून घ्यायचं आहे. गॅस इथे आपल्याला फुल करून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये मी साखर सुद्धा काढून घेते. साखर आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे. दुधाला इथे उकळ आलेला आहे आणि साखर सुद्धा दुधामध्ये पूर्णपणे एकजीव झालेली आहे. आता आपण जे कस्टर्डवाला दूध तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. काढण्या अगोदर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. लगेचच तुम्ही बघू शकता दूध घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे फक्त एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटांसाठी आपण बारीक गॅसवरती कस्टर्ड पावडर दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. हे बघा, अजिबात आपल्याला यामध्ये गुठळ्या करून घ्यायच्या नाहीयेत. या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
इथे आपला कस्टर्डवाला दूध पूर्णपणे थंड झालेला आहे. आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचंय, कोमट किंवा गरम वापरायचं नाहीये. जर का आपण हे गरम किंवा कोमट वापरलं ना तर आपली जी व्हिपिंग क्रीम फेटलेली आहे ना ती पूर्णपणे मेल्ट होईल. तर हे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला पुढची कृती करून घ्यायची आहे. इथे मी एक कप इतकी थंड व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला ही दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली व्हिप करून घ्यायची आहे. इथे आपण क्रीम दोन मिनिटांसाठी चांगली फेटून घेतलेली आहे. आता आपण जे कस्टर्डवालं दूध तयार करून घेतलेलं आहे ते पूर्णपणे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी एक टीस्पून इतकं बटरस्कॉच फ्लेवरचं इसेन्स घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण यावरती काढून घेऊया. आणि पुन्हा आता आपल्याला दोन मिनिटांसाठी हे व्हिप करून घ्यायचं आहे. क्रीम इथे मी दोन मिनिटांसाठी चांगली व्हिप करून घेतलेली आहे. जर का तुम्हाला मार्केट सारखा कलर हवा असेल तर तुम्ही एक थेंब इतका येलो फूड कलर यामध्ये काढून घेऊ शकता. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपण हा यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी चांगला व्हिप करून घेऊया. फूड कलर टाकल्यानंतर एक मिनिटासाठी इथे आपण क्रीम चांगली व्हिप करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे दोन तासासाठी फ्रीझरला सेट करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पुन्हा हे व्हिप करून घेणार आहोत. आपला आईस्क्रीम दोन तासासाठी सेट होते तोपर्यंत आपण कॅरेमल क्रंच तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा कप साखर घेतली आहे, पाव कप काजूचे तुकडे घेतलेत आणि एक टीस्पून साजूक तूप घेतलेला आहे. गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये घेतलेली साखर काढून घेऊया. गॅस इथे आपल्याला बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि अजिबात चमचा लावायचा नाहीये. साखर आपोआप मेल्ट होईल, त्यानंतर आपण चमच्याने एकजीव करून घेणार आहोत. अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही बघू शकता साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणखीन आपण थोडीशी मेल्ट करून घेऊया. पॅन आपल्याला थोडासा असा फिरवून घ्यायचा आहे.
साखर इथे बऱ्यापैकी मेल्ट झालेली आहे. आता आपण चमच्याने ही एकजीव करून घेऊया आणि पूर्णपणे मेल्ट करून घेऊया. गॅस इथे आपला बारीकच आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हे सर्व काम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपली साखर मेल्ट होतीये तोपर्यंत जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल दिसतेय ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर ज्या काही नवीन recipe येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. घेतलेलं तूप यामध्ये काढून घेऊया आणि काजूचे तुकडे. गॅस बंद करून घेऊया आणि हे व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घेऊया. एका ताटाला आपल्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेचच हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. इथे मी प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे ओतून घेणार आहोत. या पद्धतीने चमच्याने आपण थोडंसं पसरवून घेऊया. प्लेटमध्ये इथे आपण चांगलं पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे आपलं कॅरेमल क्रंच आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर थोडंसं हे बघा, हात लावल्यानंतर लगेचच निघून आलेलं आहे. आता आपण याचे थोडेसे असे जाडसर तुकडे करून घेऊया. यामध्ये आपण काजूचा वापर केलेला आहे. तुम्ही काजू बदाम मिक्स किंवा शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. हे बघा, इथे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हे तुकडे काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या पद्धतीने हलक्या हाताने थोडेसे कुटून घ्यायचे आहेत. खूप जास्त पावडर करायची नाहीये, तर थोडेसे जाड जाडच आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहेत. जर का तुम्ही हे मिक्सरला करायला गेले तर अगदी त्याची पावडर होऊन जाईल, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही हे करून घेऊ शकता. कुटून घेतल्यानंतर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला असं बारीकसर हे कुटून घ्यायचं आहे. तर इथे आपलं कॅरेमल क्रंच म्हणून तयार झालेलं आहे. दोन तास झालेले आहेत. दोन तासानंतर इथे आपण आईस्क्रीम बाहेर काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एकदा व्हिप करून घ्यायचं आहे. तर व्हिप करण्या अगोदर आपण चमच्याने थोडंसं हे असं थोडंसं मोकळं करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने.
दोन मिनिटासाठी इथे आपण आईस्क्रीम चांगलं व्हिप करून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त स्मूथ झालेलं आहे. आता आपण जे कॅरेमल क्रंच तयार करून घेतलेला आहे त्यातलं आपल्याला एक मूठभर यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे चमच्यानेच यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. जेव्हा आपण हे आईस्क्रीम खाऊ ना, खाताना अगदी तोंडामध्ये याचे क्रंच मस्तपैकी येते. हे बघा, व्यवस्थित इथे आपण हे मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण हे एका टीनमध्ये काढून घेऊया. इथे मी एक आईस्क्रीमचाच रिकामा डब्बा घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये हे आईस्क्रीम काढून घ्यायचं आहे. बघा, सगळं आपण ह्या डब्यामध्ये काढून घेऊया. सर्व आईस्क्रीम इथे आपण डब्यामध्ये काढून घेतलेला आहे. चमच्याने असं थोडंसं पसरवून व्यवस्थित लेवल करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने. आता आपल्याला जो कॅरेमल क्रंच तयार करून घेतलेला आहे तो वरतून असं थोडासा आपल्याला याच्यावरती काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आठ ते दहा तास किंवा पूर्ण रात्रभरासाठी आपल्याला फ्रीझरमध्ये हे सेट होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. आईस्क्रीम आपण रात्रभरासाठी सेट करून घेतलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला स्कूप थोडासा पाण्यात डिप करून घ्यायचा आहे. हे बघा, काढतानाच तुम्ही बघू शकता इथे आपला आईस्क्रीम किती मस्तपैकी तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं बटरस्कॉच फ्लेवरचं आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे. ही स्वादिष्ट बटरस्कॉच आइसक्रीम recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतं त्यापेक्षाही भारी घरच्या घरी हे आईस्क्रीम बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा ही recipe घरी नक्की करून बघा व अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.